अ, मी Sunil v. Pansare. मी आज अ, चिंचावड या गावी आलो आहे. चिंचावड गावचे प्रगतशील शेतकरी राजू माऊली देवरे यांचे तूर लावलेलं आहे. त्या तूर बागेत आलो आहे आणि आपण आपल्या किंवा कंपनीचे जे प्रोडक्ट दिले होते जैविक प्रो कॅम्बो, तर त्यांना कसा रिझल्ट आला? कारण आज तूर जर बघितली तर जबरदस्त असं त्यांना कल्पनासुद्धा नव्हती असे तूर झालेले. तर माऊली नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा माऊली आपलं.
राजेंद्र देवरे, चिंचावड.
हो, चिंचावड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, बरोबर.
हां
तर अ, माऊली तुम्ही हे आपले जे किट घेतलं होतं किंवा कायपो कंपनीचं ॲग्रीटी प्लस मॅन्युअल आणि ह्युमिक जे आहे, तर हां
हां ते खाली सोडलं बुबारी, रिझल्ट आला त्याचा, त्याचा फार रिझल्ट आला.
हां तुम्ही दोन किट घेतले होते,
दोन किट दो दोघं आम्ही खाली सोडले.
खाली सोडले आणि रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हां, एकदम परफेक्ट रिझल्ट आला,
तर तुम्ही खुश आहात ना?
एकदम खुश.
हां, कारण जर बघितलं तर एक जबरदस्त असं हे बघा. तर माऊली तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छा, हे वापरलं पाहिजे का त्यांनी पण?
वापरलंच पाहिजे, फार रिझल्ट येतो त्याचा.
हां, तूर तूरसाठी वगैरे काय म्हणा.
हा, तोरसाठी फार रिझल्ट येतो त्याचा.
तर मित्रांनो खरोखर एक आपलं जे ॲक्टिवेटर, प्रमोटर, स्टिकर, वेटर, स्प्रेडर आहे, पाण्याचा पण पी एच मेंटेन करतं, नंतर ते मॅन्युअर पण आहे, एन पी केचं काम करतं आणि मायक्रोन्यूट्रन वगैरे जे काम करतं ते म्हणजे आपलं कृषी अमृत.
हां,
तर माऊली तुम्ही किती दिवस झाले तुम्हाला हे सोडून तरी अंदाजे?
आठ दिवस झाले फक्त.
आठ दहा दिवसातच इतकं जबरदस्त चमत्कार घडून आला.
हां हां, आठ दहा दिवस झाले, पण रिझल्ट आला.
तर हां, तर फुगवण पण चांगली आणि सेटिंग पण चांगली झालेली आहे.
हां,
हां, आता हे बघा इथं फक्त आपल्याला पानसं दिसत नाही, फुल आणि फळं दिसतंय इथं, सगळीकडे तसंच आहे.
सेटिंग फार सेटिंग आहे,
तर शेतकरी बांधवांनी वापरलं पाहिजे. आणि हे जैविक काम्बो किट आहे, जैविक असल्यामुळे ते जास्त दीर्घकाळ टिकून राहतं जमिनीत आणि ते पोषक अन्नद्रव्ये तयार करण्याचं काम करतं.
वापरलं.
तर माऊली नमस्कार, खुश आहात ना?
नमस्कार. एकदम खुश, एकदम खुश.
हां, धन्यवाद माऊली. ओके.
हां, धन्यवाद.